मित्रांनो, तुम्ही बघू शकता जुगाव चौपाटी मिनी शिशोर इथे एका जाल्यामध्ये धामण सापाचा पिल्ला अडकलेला आहे. धामण साप हा बिनविषारी आहे आणि त्याची सुटका करताना सर्पमित्र प्रणील कांबले याला फोन करून बोलवला. वाशी गावात राहतो. बघूया आता तो कसं धामण सापाची सुटका करतो जाल्यामधून. जाल्यात अडकलेले आहे, दुपारपासून अडकलेली,
आता अडकलं.
ते आता संध्याकाळ झाली. लोकांना दिसले तेव्हा त्यांनी सांगितलं की इथे साप अडकलेला आहे, तो त्याची सुटका करून घ्या. तेव्हा याला फोन करून बोलवलं सर्पमित्र प्रणील कांबले. आणि दुसरा एक येणार आहे, त्याला पण फोन केलता, निशान. पोरांची गर्दी बग्यांची.
आला बघ. पोलीस काय करते त्याला?
आणि आता दुसरा एक सर्पमित्र आलेला आहे, निशान. तो पहिला दुसरा साप पकडला गेला. हे बघा, त्याने पण धामण सापाचा पिल्लाच पकडून आणलाय. गर्ल्स हॉस्टेलमध्ये होता, तिथून पकडून आला. आता त्याला त्याच्यासाठी उशीर झाला, त्याला तो पकडला. आता हा दुसरा एक, हा दोन सर्पमित्र एकत्र. जुगाव चौपाटी मिनी शिशोर सेक्टर अकरा वाशी. हा बाटलीमध्ये भरून ठेवला एक छोटासा पिल्ला आहे, बिनविषारी धामण साप, रॅट स्नेक्स. रॅट स्नेक हे उंदरं खातात, त्यांच्यापासून काय धोका नसतो माणसाला. शेतामध्ये असले का चांगलं समजतात. हे बघा, चावत नाही काय नाही. जेव्हा तिला काय दाबणार बिबणार, पाय बी पडला तर चावा घेतो. ते चावल्याने होत पण नाही काय, बिनविषारी आहे म्हणून काय टेन्शन नाही. ते बघा कसं खेळतंय. रॅट स्नेक्स, धामण नावाचा साप. याची लांबी बारा ते तेरा फूट एवढी पण होते, भरपूर मोठा होतो. हा आता छोटा आहे.
हा.
या प्रवीण याच्या जाल्यामध्ये अडकले ते
त्याच दामनच आहे. नाही बॅगेत टाकून बघ रे,
आणि सुखरूप सुटका केलेली आहे प्रणील कांबले आणि निशान सर्पमित्र.
सांगतं.
आता तो घेऊन जाईल. त्याला थोडं दुखापत झाले वाटतं, त्याला औषध वगैरे लावून तो तिकडे जंगलामध्ये सोडायला नेईल, डोंगराच्या इथे एम I D C.
काय नाही बॅगेत टाकून.
तर चला, बघत राहा pravastuzamaza. सापांना मारू नका, सापांना वाचवा. आणि हा छोटा साप. चला, आता भेटू पुढच्या प्रवासात. pravastuzamaza.